घाई, इतकी घाई बाबा.
3 वाजता निघायचं आहे, वाजलेत 11.
Shrihan gas stove ट्रॅव्हलिंगसाठी.
अरे वा, एक
Hello everyone, welcome to new vlog. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर मस्त सुंदर दुसरी सुंदर सकाळ आमची छान अशी झालेली आहे. पटापट घाई आहे थोडी, कारण की ना थोडं आम्ही बाहेर चाललोय. तर आत्ता पटकन रेडी झालो आणि चाललोय, एक दोन वस्तू घ्यायची आहेत, त्या मार्केटला चाललोय आम्ही. आणि ट्रॅव्हलिंगमध्ये कसं Shrihanसाठी खाऊचं वगैरे थोडंफार, म्हणजे तो कधी कधी बाहेरचं खायला कंटाळतो, म्हणजे खात नाही तो, त्याच्यामुळे आपलं खाऊ घरातलं कॅरी केलेलं परवडतं. त्याच्यासाठी दोन वस्तू पाहिजेत मला, ते घ्यायला आम्ही चाललोय मार्केटमध्ये. आणि आज ना आणि निकेशला पण 2-3 वस्तू घ्यायच्या आहेत. आणि ते मागे आहे श्रीने बघा पूर्ण ग्लास हे लावून टाकली विंडो. आता त्याची मजा. श्रीयू उघड, श्रीयू कुठे आहे? दिसतोय का तुम्हाला? दिसतोय का? आले बाबले, त्याची मस्ती चालू झालेली आहे. आणि
आणि मी बनियनवरच आहे. चल.
अरे ये तो रेडी होतोय, कारण की आम्हाला ऑलरेडी लेट झालेला आहे आणि भरपूर कामं पेंडिंग आहेत आज. तुम्हाला पुढच्या ब्लॉग अजून रात्रीपर्यंत कळेल काय काय एक्झॅक्ट आता आम्ही करणार आहोत ते. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. निकेश काय बोलतोयस?
मी काय नाही, बरण्याच्या मागे मी उभा आहे बनियनवर.
निकेश गेला. हा तू का रडतोस? ह्याची एकदम हे बघ, आमच्या घरात पण आज खूप पसारा पडलेला आहे. सो बघा तुम्हाला पुढे कळेल आम्ही काय करणार आहोत ते. तर आता इथे गाडी बाहेर काढलेली आहे आणि निकेशचं बघा काय चालू आहे गाडीमध्ये. काय करतायत रे?
हा मी इकडे ऑनलाईन Car Bed order केलेला आहे आणि इकडे पिलो फुगून घेतलेली आहे. पहिले ट्राय करतोय किती फुगते, कशी फुगते. लिकेज असेल तर रिटर्न करणार आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा ही ट्रायल केलेली आहे. आणि Shrihan बघा कसा इकडे उभा राहिलेला आहे. इकडे असा इकडे एकदम मस्त हा इकडे पॉईंट आहे गाडीमध्ये, तो लावून इकडे मी फुगवतोय. लिकेज वगैरे सध्या तर काहीच नाही. आजची नाईट असंच ठेवून बघतो, जर लिकेज असेल तर मग रिटर्न. जाऊ दे, आता हे ठेवून देतो आणि आपण मार्केटला जाऊया. आल्यानंतर बघतो मी, ट्रायल करतो परत. पूर्ण फुगवून ठेवायचं आहे ना, त्याच्यामुळे मी नंतर बघतो. आता आपल्याकडे टाईम नाही, चल जाऊया. Shrihan चल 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 चल. वरचा ना, वरचा भट्टी चुला.
और वो बाटला क्या प्राइस है इसकी?
इसका 450, बाटला आएगा 150.
दिखाओ. Shrihanसाठी गॅस स्टोव ट्रॅव्हलिंगसाठी.
अरे वा, एक नंबर वाटतंय.
आणि हा इकडे बाटला.
कितने दिन चलता है ये?
इसमें 200 ग्राम गैस है बस.
200 ग्राम कितना चलेगा?
आपके ऊपर है जितना चाहिए.
मतलब अरे वा, स्पायडरमॅन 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 भारी चालतोय.
छोटीसा स्पायडर मग चालणार नाही व्यवस्थित त्याच्यामध्ये.
तो नाही चालणार, तो काढून टाकेल. शेण घालशील काय?
जा चार कर चार कर दिसून जाऊन.
जब ऐसा देखा ना,
Finally shopping done.
ये ऐसा है. या
चाहिए तो जीन्स दिखाता हूँ.
नहीं नहीं, अभी अभी टाइम भी नहीं है.
तो इसमें बिल्कुल नहीं बैठा उसको.
क्या नहीं, अभी कैसा ये इसको काटना बीटना पड़ता है ना, तो शाइनिंग चला जाता है.
वो तो हो जाएगा, 10-15 मिनट का टाइम है.
Done.
15 minute का टाइम है, 15 मिनट.
shopping करून दमलो, जास्त काही केली नाही. आणि इकडे
श्रीचं ट्रॅव्हलिंग फूड रेडी होते, कारण हे डाळ भातच आहे आपलं. इथे शिजवायला बराच वेळ आपण थांबवतो, पण नंतर मग ट्रॅव्हलिंगमध्ये फास्ट फास्ट टाइम वेस्ट आणि जास्त पटकन शिजून जाईल म्हणून तुपावर मस्त तांदूळ डाळ मस्त अशा भाजल्यात आणि थोडंसं असं ग्राइंड करेल म्हणजे पटकन शिजून जाईल ना. खूप खूप घाई घाई होते. आणि गॅस स्टोव घेतला श्रीयूला आम्ही मार्केटमधना आणि निकेशला थोडीफार shopping केली. आणि आता घरात खूप पसारा आहे आणि सगळं सगळं भरपूर काय काय करायचं आहे. तर पहिले गाडीचा बेड रेडी करायचा आहे ना, तो मगाशी अर्धाच ठेवलास.
हा नाही, मी रेडी करून येतो नंतर.
चलो आता चहा पितोय भाऊ, संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचा नाश्ता आमचा. आणि सगळं आटपले आणि इतकी घाई इतकी घाई बाबा.
3 वाजता निघायचं आहे, वाजलेत 11. आणि हा ड्रायव्हर झोपणार कधी, त्याला झोप भेटणार कधी? आणि इकडे पॅकिंग चालू आहे. Shrihan झोपला म्हणून मस्त रिलॅक्स मध्ये पॅकिंग करतोय. एवढा पसारा आवरायचा आहे.
आणि इतकं आमची प्रत्येक वेळेस घाई का होते माहिती नाही. रात्री कन्फर्म झालं आमचं
रात्री कन्फर्म झाला आणि आता पॅकिंग चाललेली आहे.
जायचं होतं जायचं होतं, कधी गेल्या वर्षीपासून चालले आमचं जायचं जायचं. आणि निकेश जाऊ जाऊ, निकेश चालेल जाऊ जाऊ. आणि इथे कसं होणार आहे, कधी पॅकिंग होणार आहे काय माहिती.
ठीक आहे, पॅकिंग आता झाली.
झाली.
झाली पॅकिंग.
आणि पसारा बघा, आमचा सोफा भरला इथे खाली, सगळं चटरी पटरी पटरी सगळं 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 सगळं. त्याला पटकन पॅक करतोय आणि मग डन झाल्यावर तुम्हाला भेटतो.
उद्याची सुरुवात, उद्याची पॅकिंग म्हणजे झालेली आहे, पण सकाळी घाई होईल आणि एवढं लवकर काय टाकायचं, 3ला निघायचं आहे, म्हणून आत्ताच गाडी बॅग भरून टाकतो सगळ्या.
आणि ऑलरेडी श्रीचा बेड रेडी झालाय काय?
त्याचा बेड पण रेडी झालेला आहे. आता मी का तो दाखवला नाही, उद्या दाखवेन मी. तो आता हे टाकून येतो मी.
आणि बॅग मोठी आणि आम्हाला दुसरी बॅग घ्यायला टाइमच नाही मिळाला.
त्याच्यामुळे हे बघा झालं.
तो झोला अजून एक श्रीच्या खाऊचा झोला रेडी व्हायचा आहे. लॅपटॉपची बॅग, ही बॅग झोला, ही मोठी बॅग आणि अजून एक इथे खाली आणि आमच्या पॅम्पर्स आणि अजून एक झोला रेडी होणार आहे.
सो चला येतो ठेवून.